नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये प्राजक्ता माळीने केले नावात बदल, प्राजक्ता माळीने लावले आपल्या नावापुढे आईचे नाव, याबद्दल जाणून घेऊ आजच्या व्हिडिओमध्ये. अभिनेत्री प्राजक्ता माळी झुलून येते रेशीमगाठी या मालिकेमुळे घराघरात पोचली. चित्रपट, मालिका, वेब सिरीज विविध भूमिका साकारत तिने प्रेक्षकांच्या मनावर अभिनयाचा ठसा उमटवला. अभिनयासह तिचा स्वतःचा व्यवसाय देखील आहे. सध्या प्राजक्ता महाराष्ट्राच्या हास्य जत्रा या शोमध्ये सूत्रसंचालिकाची जबाबदारी सांभाळत आहे. प्राजक्ता सोशल मीडियावर सक्रिय असून आपल्या वैयक्तिक आयुष्यातील अनेक किस्से ती चाहत्यांबरोबर शेअर करत असते. असेच प्राजक्ताची एक पोस्ट सध्या चर्चेत आलेली आहे. प्राजक्ताने तिच्या अधिकृत इंस्टाग्राम अकाउंटवर एक पोस्ट शेअर केलेली आहे. प्राजक्ता श्वेता ज्ञानेश्वर माळी अशा नावाची पोस्ट तिने सोशल मीडियावर शेअर केलेली आहे. या लेट पोस्ट असे हॅशटॅग देत तिने कॅप्शन दिलेले आहे. नमस्कार, मी प्राजक्ता श्वेता माळी. काय झाले? अहो हो हो, बरोबर नाव ऐकलं तुम्ही. आता आपल्या नावानंतर आईचं नाव लावणं अनिवार्य आहे. अहो हे मी नाही, आपल्या सरकार बोलत आहे. आपल्या आयुष्यात वडिलांचं नाव महत्त्वाचं आहे, तितकंच आईचं नाव देखील महत्त्वाचं आहे. आणि हा ऐतिहासिक निर्णय घेतला आहे आपल्या महाराष्ट्र शासनाच्या महिला बाल विकास मंत्री अदिती वरदा सुनील तटकरे ताई यांनी. आता यापुढे शासकीय कागदपत्रावर वडिलांच्या नावाआधी आईचं नाव लावणं गरजेचे आहे. तर आहे ना अभिमानाची गोष्ट. धन्यवाद. प्राजक्ता माळीच्या या पोस्टला नेटकऱ्यांनी कमेंट करत भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. एकाने कमेंट करत लिहिलंय, हे म्हणजे आपल्या आईचं आणि आपल्या मातृशक्तीचा सन्मान आहे. तर दुसऱ्याने लिहिलंय, देवकी नंदन कृष्ण कौशल्य पुत्र राम, आपली संस्कृती होती ती परत आल्याबद्दल धन्यवाद. दरम्यान प्राजक्ता माळीच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर शाहरुख खान अभिनीत स्वदेश या चित्रपटात प्राजक्ता माळीने एक लहान भूमिका साकारली होती. हॅपी, पावनखिंड, लॉकडाऊन, बी पॉझिटिव्ह या चित्रपटामध्ये तिने महत्त्वाच्या भूमिका साकारलेल्या आहे. तीन अडकू सीताराम या चित्रपटात ती झळकली होती. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.